उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध. हा, उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध यांचं कार्य बघू. हा, आपल्या ग्रंथामधील स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप वातावरणामध्ये उभे राहिलेले असताना त्यांच्या उजव्या डोळ्यामधून एक ज्योत प्रकट झाली व त्या ज्योतीने श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध ह्या नावानं रूप धारण केलं. म्हणजे त्यांच्या उजव्या डोळ्यातून एक ज्योत आली आणि त्यांनी उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध या नावाने रूप धारण केलं. श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध यांचे संपूर्ण शरीर स्त्री मानव शरीर आहे. हा, त्यांचा चेहरा उभट आहे. त्यांना आपल्यासारखे दोन डोळे आहेत व दोन्ही डोळ्यांच्या मध्यभागी कपाळावर तिसरा डोळा आहे. त्यांच्या दोन्ही डोळ्यावर आपल्यासारख्या पापण्या व भुवया आहेत. त्यांना आपल्यासारखे नाक, ओठ, तोंड, दात व जीभ आहे. त्यांना ससा या प्राण्यांच्या कानासारखे उभे दोन मोठे कान आहेत. म्हणजे त्यांचे कान ससा कसा असतो, उभे कान नाही का त्याचे, तसे दोन कान आहेत. त्यांचे कपाळ उंच व मोठे आहे. त्यांच्या डोक्यावर आपल्यासारखे मोठे केस असून केसांच्या मोठ्या जटा झालेल्या आहेत. केसाच्या मोठ्या जटा झालेल्या आहेत. त्यांच्या डोक्याच्या वर बैलाच्या शिंगासारखे उभे दोन मोठे शिंग आहेत. बैलाच्या शिंगासारखे दोन शिंग आहेत त्यांना. श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध यांच्या खांद्यावर आपल्यासारखी मान आहे. त्यांच्या छातीवर स्त्रीचे दोन भाऊ आहेत. त्यांना एक बेंबी आहे. त्यांना आपल्यासारखे कपाळ, आपल्यासारखे दोन हात व दोन पाय आहेत. आपल्याला कसे दोन हात दोन पाय आहेत तसंच त्यांना आहे. त्यांच्या हाताचे व पायाच्या बोटाचे नखे तलवारीच्या आकारासारखे मोठे आहेत. त्यांच्या पाठीवर गरुड पक्षाच्या पंखासारखे दोन मोठे पंख आहेत. त्यांच्या पाठीमागे मारुतीच्या शेपटीसारखी मोठी शेपटी आहे. त्यांच्या उजव्या हातामध्ये स्वयंभू नाग व डाव्या हातामध्ये स्वयंभू विंचू ही शस्त्रे आहेत. त्यांचे दोन शस्त्र स्वयंभू हातात आहेत.
श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या समोर श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत हे थांबलेले असताना श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी त्यांना आपलं कार्य समजावून सांगितलं. त्यांचं कार्य चांगलं आहे, म्हणजे ऐकण्यासारखं आहे. ऐका नीट हा, जे काही त्यांनी सांगितलं ते कार्य व्यवस्थित आहे त्यांचं. उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत हे ब्रह्मांडामधील वातावरणामध्ये आपल्या शरीरासहित वावरत भ्रमण करीत असतात, आपल्या शरीरासहित वावरतात हा. तसेच ब्रह्मांडामधील सर्व प्रकारच्या नर वनस्पती, वनस्पती म्हणजे झाडं झुडपं हा, नर नर आणि मादी दोन असतात वनस्पतीमध्ये हा. नर वनस्पती असतात, त्यांच्या शरीरामध्ये ते वास्तव्य करून असतात. झाडं आहेत ना, नर आणि मादी असतील त्यात हा. व त्या नर वनस्पती यांना संभोग नैसर्गिक विधी करण्याची इच्छा वासना उत्पन्न करतात झाडांना हा. त्याचप्रमाणे ब्रह्मांडामधील सर्व प्रकारच्या मादी वनस्पती नाही का, झाडं वनस्पती यांच्या शरीरामध्ये देखील ते वास्तव्य करून असतात, म्हणजे नर आणि मादी हा. व वा वास्तव्य करून असतात व त्या मादी वनस्पती यांना संभोग नैसर्गिक विधी करण्याची इच्छा वासना उत्पन्न करतात व नर वनस्पती व मादी वनस्पती यांचा संभोग घडवून आणतात. म्हणजे त्याची वासना त्यांना इच्छा निर्माण करतात आणि ते घडवून आणतात, नैसर्गिक विधी करून घेतात. त्यांना ते वासना आणि इच्छा हे करून करून घेतात नैसर्गिक विधी. तसेच त्या मादी वनस्पती ह्या जेव्हा बाळंत होतात म्हणजे त्यांच्यापासून नवीन वनस्पती जन्मास येते झाडांना, त्यावेळेस श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूत हे त्या मादी वनस्पती यांच्या शरीरामध्ये पाण्यापासून दूध निर्माण करतात. झाडामध्ये पाण्यापासून दूध निर्माण करतात व त्यावेळेस त्या मादी वनस्पती यांच्या शरीरामधून दुधाचा पाना फुटत असतो. म्हणजे नर वनस्पतीच्या शरीरात ते प्रवेश करतात, त्यांना वासना इच्छा निर्माण करतात. मग स्त्री मादी जी असते वनस्पती त्यांच्या पण शरीरामध्ये प्रवेश करून त्यांना ते इच्छा हे करतात आणि दोघांचा संभोग घडवून आणतात. आणि त्यांचा संभोग घडवून आणल्यानंतर त्यांना जे वनस्पतीला दुसरी वनस्पती होती मादीला, तेव्हा त्या मादीच्या शरीरात म्हणजे त्या वनस्पतीमध्ये पाण्यापासून दूध निर्माण करतात आणि त्या दुधाचा पाना फुटतो. म्हणजे ते जे बालक आहे त्यांचं, त्यांना ते दूध प्यायला मिळतं, त्याच्यावरती ते बालक जिवंत राहतं, म्हणजे ते वनस्पती. आलं का लक्षात? त्यामधून हे करतात. ब्रह्मांडामधील सर्व प्रकारचे कीटक, सूक्ष्मजीव, जंतू, पशु, पक्षी, प्राणी वगैरे नर प्राणी यांच्या शरीरामध्ये श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे वास्तव्य करून असतात व त्या नर मादी प्राणी यांना संभोग नैसर्गिक विधी करण्याची इच्छा वासना उत्पन्न करतात. सूक्ष्मजीव, जंतू, कीटक जे आहेत. त्याचप्रमाणे ब्रह्मांडामधील सर्व प्रकारचे मादी, कीटक, सूक्ष्मजीव, जंतू, पशु, पक्षी, प्राणी वगैरे मादी प्राणी यांच्या शरीरामध्ये देखील ते वास्तव्य करून असतात व त्या मादी प्राणी यांना संभोग नैसर्गिक विधी करण्याची इच्छा वासना उत्पन्न करतात. पशुमध्ये पण अनेक नर आणि मादी यांच्यामध्ये हा. व सर्व प्रकारचे नर व मादी प्राणी यांचा संभोग घडवून आणतात. नर आणि मादी जे असतात प्राणी त्यांचा व संभोग नैसर्गिक विधी करून घेतात करून घेतात.
तसेच त्या मादी प्राणी ह्या जेव्हा बाळंत होतात, मादी प्राणी असतात, प्राणी जन्मास येतात तेव्हा श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्या मादी प्राणी यांच्या शरीरामध्ये अन्न व पाणी ह्यापासून दूध निर्माण करतात. पशु पक्षी प्राणी व आहेत त्यांच्यात व त्या मादी प्राणी बाळण झाल्याबरोबर त्यांच्या बाहूमधून दुधाचा पान्हा बाहेर सोडतात. म्हणजे पशु पक्षी प्राणी सूक्ष्म जीव जंतू नर आणि मादी दोघांच्या शरीरात प्रवेश करून त्यांना वासना इच्छा निर्माण करतात त्यांच्या मनात आणि ते संभोग घडवून आणतात, घडून करून घेतात, तसं वातावरण निर्मिती करतात, ते घडवून आणतात. आणि ती जेव्हा मादी प्राणी जेव्हा हे होईल, बाळाला जन्म देईल तेव्हा त्याच्या शरीरात पाणी आणि दुधापासून, पाणी आणि अन्नापासून दूध निर्माण करून ते दूध शरीराच्या बाहेर सोडतात त्या भावामधून. मग ते दूध त्या बालकाचं, त्या प्राण्याचं अन्न असतं. किती मोठं कार्य आहे त्यांचं. श्री उपप्रमुख हम्म श्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे ब्रह्मांडामधील नर मानव नर मानव पुरुष यांच्या शरीरामध्ये वास्तव्य करून आहेत. जे पुरुष आहेत, नर पुरुष म्हणजे आपण माणसं, व त्या मानवाच्या पुरुषाच्या शरीरामध्ये वीर्य निर्माण करतात. म्हणजे जो पुरुष मानव आहे त्याच्या शरीरामध्ये वास्तव्य करून आहेत आणि ते त्याच्या शरीरामध्ये वीर्य निर्माण करतात. त्याचप्रमाणे त्या मानवास पुरुषास संभोग नैसर्गिक विधी, नैसर्गिक विधी म्हणजे संभोग हा करण्याची इच्छा वासना उत्पन्न करतात त्या पुरुषाला. हा त्याचप्रमाणे ब्रह्मांडामधील मादी स्त्री मानव यांच्या शरीरामध्ये, हो जरा गप बसा की, यांच्या शरीरामध्ये देखील हे वास्तव्य करून आहेत व त्या मादी स्त्री मानव यांना संभोग नैसर्गिक विधी करण्याची इच्छा वासन वासना उत्पन्न करतात. म्हणजे जे मादी आहेत त्यांना हा वासना उत्पन्न करतात. व नर म्हणजे मानव पुरुष व वा मादी म्हणजे स्त्री मानव यांचा संभोग नैसर्गिक विधी घडवून आणतात व त्या दोघांचा नैसर्गिक विधी संभोग करून घेतात. तसेच मादी स्त्री मानव हे जेव्हा बाळंत होतात, मादी स्त्री जेव्हा बाळंत होतात तेव्हा स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्या मादी स्त्री मानव यांचे बाळंतपण करतात. म्हणजे दूध हे पंचमहाभूत जे आहे ते स्त्री मानव यांचं बाळंतपण करतात. आलं लक्षात? म्हणजे त्या स्त्री मानव यांच्या शरीरामधून ते बालक सुखरूपपणे शरीराच्या बाहेर काढतात. आपण म्हणतो डॉक्टरने केलं, पण हे नैसर्गिक आहे. हम्म त्या स्त्रीच्या शरीराच्या मधून ते बालक जे आहे जन्माला आले ते सुखरूपपणे बाहेर काढतात व ती स्त्री मानव यांचे बाळंतपण झाल्याबरोबर ते बालक जन्मास आल्याबरोबर लगेचच त्या मादी स्त्री मानव यांच्या भाऊमधून म्हणजे त्या मादी स्त्री मानव यांच्या शरीरामधून दुधाचा पाना फुटत असतो. स्त्री उपप्रमुख दहावे पंचमहाभूत दूध हे त्या मादी स्त्री मानव यांच्या शरीरामध्ये अन्न व पाणी यापासून दूध निर्माण करतात व त्या मादी स्त्री मानव यांच्या भाऊमधून त्या बालकासाठी दूध बाहेर सोडतात. म्हणजे जेव्हा ती स्त्री नर पुरुष आणि मादी यांच्या शरीरामधून प्रवेश करतात आणि त्यांचं ते पुरुष जे असतं त्यालाही इच्छा नाही उत्पन्न करतात. स्त्रीच्या शरीरात प्रवेश करून तिला इच्छा उत्पन्न करतात. त्या पुरुषाच्या शरीरात वीर्य पण निर्माण करतात. दोघांना इच्छा उत्पन्न करून त्यांचा संभोग घडवून आणतात, घडवून घेतात. आणि जेव्हा ती स्त्री बाळंत होती तेव्हा तिचं बाळंतपण स्वतः हे करतात. तेच पुढं चाललंय, पंधरा मिनिटाच्या पुढं तेच.